पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. कैवल्याचा पुतळा प्रकटला भूतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा, साधकाचा मायबाप दरुशने हरिताप, सर्वाभूती सुखरूप ज्ञानोबा माझा. वारीच्या निमित्तानं सद्गुरू श्री ज्ञानोबारायांच्या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्तानं शांती ब्रह्म सद्गुरू श्री एकनाथ महाराजांनी ज्ञानेश्वर महाराजांचं जे वर्णन केलेलं आहे त्या वर्णनाच्या दुसऱ्या चरणाचा विचार आपण करतो आहोत. ज्ञानोबारायांचं वर्णन करताना नाथ महाराजांनी त्यांना साधकांचा मायबाप असं म्हटलंय. हे वर्णन करणारे नाथ महाराज वर्ण्यविषय ज्ञानेश्वर महाराज आणि वर्णनाची यथार्थता ही अनुभवजन्य असल्यामुळे ज्ञानेश्वर महाराजांचं हे वर्णन हे यथार्थ वर्णन, उचित वर्णन, योग्य वर्णन, परिपूर्ण वर्णन असं आपल्याला म्हणता येतं. त्या संबंधामध्ये काल आपण थोडासा विचार करून आलो. वर्ण्यविषय कोणता असावा आणि वर्णन करणारा कोण असावा याच्यावरून वर्णनाची यथार्थता ही जर सिद्ध होत असेल तर वर्ण्यविषय जगतामध्ये फक्त दोनच असू शकतात, एक परमात्मा आणि दुसरे संत. बाकीचे जे वर्ण्यविषय वर्ण्य म्हणून जगतामध्ये आपल्या समोर येतात ते साधन रूपाने येत असतात, साध्य रूपाने येत नाही. विवेकाचं वर्णन करावं की करू नये तर करावं, वैराग्याचं वर्णन करावं की करू नये करावं, शमादिषट संपत्तीचं वर्णन करावं की नाही करावं. पण ही सगळी वर्णनं ही वर्ण्य म्हणून साध्य म्हणून आपल्या जीवनामध्ये नसतात, यांचा साधन म्हणूनच विचार केला पाहिजे. आणि जववरी अर्जुना तो बोध भेटेना मना तववरी यया साधना भजावू लागे या नियमाप्रमाणे त्या साधनेचं वर्णन एका विशिष्ट मर्यादेपर्यंत आपल्याला करता येत असतं. परंतु संतांचं आणि परमात्म्याचं वर्णन हे मात्र आपल्या जीवनाचं साध्य आहे. त्यामुळे वर्ण्य म्हणून जर कोणी विषय असेल तर तो संत, तर तो परमात्मा एवढाच विषय राहतो. कारण या दोन्हीचंही वर्णन हे आपल्या जीवनाला धन्यता प्राप्त करून देणारं असतं. त्याच्या पुढे जाऊन आणखीन काही वर्णनाची गरज आणि आवश्यकता जीवनामध्ये राहत नाही. वैराग्याच्या वर्णनानंतर ज्ञानाच्या वर्णनाची किंवा स्वरूपाच्या स्वरूपाच्या चिंतनाची आवश्यकता शिल्लक राहते. परंतु ज्ञानेश्वर महाराजांच्या वर्णनानंतर जगतामध्ये दुसऱ्या कुणाच्या वर्णनाची आवश्यकताच साधकाच्या जीवनामध्ये राहत नाही.
परमात्म्याचं वर्णन झाल्यानंतर अन्य वर्णनाची गरज आहे का? तर गरज नाही. तसं ज्ञानेश्वर महाराजांच्या, तुकाराम महाराजांच्या वर्णनानंतर जगतामध्ये दुसरं कोणी वर्ण्य राहत असेल का? तर राहत नाही. ज्ञानोबारायांचं वर्णन करता आलं याच्यातच जीवनाची धन्यता झाली. आणि या दृष्टीनं संत आणि परमात्मा या वर्ण्य विषयाचा काल आपण थोडासा विचार करून आलो. आणि हे वर्णन करताना कोणत्या संबंधानं ते वर्णन केलं पाहिजे याचा परिपाठ घालून देताना नाथ महाराजांनी आपल्याला वर्णन दोन पद्धतीनं करता येऊ शकतं. एक स्वरूपाचं वर्णन असतं आणि दुसरं कर्तृत्वाचं वर्णन असतं. या दोन अर्थाने आपण काल विचार करून आलो. स्वरूपाचं वर्णन करताना स्वरूप हा वर्णनाचा विषय होतो का? तर याचा विचार आहे की तो स्वरूपाचा वर विषय होऊ शकेल, वर्णनाचा विषय होऊ शकेल, पण वर्णनाची शक्यता तिथं राहत नाही. कारण स्वरूपाचं कितीही वर्णन केलं तरी शब्द तिथपर्यंत पोचत नाही. शब्द तिथपर्यंत पोचत नाहीत याचं कारण शब्द कार्य आहे आणि ज्याचं चिंतन आम्हाला करायचं आहे तो कारण अभिन्न निमित्तोपादान कारण म्हणावं इतकाही तो अलीकडे आलेला नाही, तो त्याच्याही पलीकडे गेलेला आहे. सत्यम ज्ञानम अनंतम ब्रह्म असं म्हणत असताना त्या परमात्म्याला कारणरूपता ज्या वेळेला दिली जाते, यतो वा इमानी भूतानी जायन्ते येन जातानी जीवंती असं म्हणून त्या परमात्म्याला ज्यावेळी आपण कारणरूपता देतो तेव्हा ती कारणरूपता सुद्धा त्या परमात्म्याचं स्वरूप वर्णन होत नसतं. कारण का? ते कारणरूपता परमात्म्याला येण्याकरता त्या परमात्म्याला मायेचा स्वीकार करावा लागतो आणि मायेचा स्वीकार केलेला परमात्मा शबलत्वाला प्राप्त होतो, म्हणून तो वर्ण्य ठरत नाही, शब्द तिथपर्यंत पोचत नाहीत. म्हणून सत्यम ज्ञानम अनंतम ब्रह्म किंवा सच्चिदानंद ब्रह्म असं जे उपनिषद त्या परमात्म्याचं स्वरूप लक्षण म्हणून सांगतं, ज्ञानेश्वर महाराज म्हणतात अनुभवामृतामध्ये की हेही लक्षण उपनिषदांनी केलेलं असलं तरी ते स्वरूप लक्षण होऊ शकत नाही. हे ज्ञानोबारायांनी सच्चिदानंद पदत्रय विवरणामध्ये अनुभवामृताच्या आपल्याला याचा विचार बोलून दाखवलेला आहे. कारण परमात्म्याची सद्रूपता ही परमात्म्याला सत ठरवणारी नाही किंवा तो शब्द, तर परमात्म्याला सत म्हणणं हे परमात्मा असत नाही हे सांगण्याकरता म्हणून सांगितलेलं आहे. परमात्म्याला चिद्रूप म्हणणं हे परमात्मा जड नाही हे सांगण्याकरता आहे आणि परमात्म्याला आनंदरूप म्हणणं म्हणजे परमात्मा दुःखरूप नाही हे सांगण्याकरता आहे. म्हणजे अतद्व्यावृत्तीपूर्वक केलेली जी लक्षणं असतात, आपल्याकडे लक्षणांचा विचार करत असताना स्वरूप लक्षण आणि तटस्थ लक्षणाचा विचार आपण बोलतो ना, वेदांतामध्ये आणखीन एक प्रकार त्या संबंधामध्ये बोलून दाखवलाय, त्याला अतद्व्यावृत्ती लक्षण असं म्हणतात. एक अतद्व्यावृत्ती लक्षण आहे, एक तटस्थ लक्षण आहे आणि एक स्वरूप लक्षण आहे. याच्यामध्ये अतद्व्यावृत्ती लक्षण परमात्म्याचं करत असताना परमात्म्यापासून भिन्न जाणवणाऱ्या म्हणून ब्रह्मभिन्न प्रत्येक पदार्थाची व्यावृत्ती करत एक परमात्मा शिल्लक राहणं अशा पद्धतीचं जे वर्णन असतं त्याला अतद्व्यावृत्तीपूर्वक केलेलं लक्षण किंवा वर्णन असं म्हणतात.
त्याच्यामध्ये परमात्मा सांगणं शक्य आहे का? शक्य नाही. मग काय करा, बाकीच्याची व्यावृत्ती करत राहा. हे काढून टाका, ते काढून टाका, न इति न इति न इति न इति न इति, मग जे शिल्लक राहतं ते परब्रह्म, असा विचार त्याच्यात सांगावा लागतो. ते एका शिल्पकाराची कथा सांगतात की एका शिल्पकाराने अत्यंत सुंदर मूर्ती दगडातून साकारली, अतिशय सुंदर मूर्ती. जो बघेल त्या मूर्तीला त्याला आश्चर्य वाटायचं की इतकं कसं कौशल्य असू शकतं माणसाकडे, किती सुंदर मूर्ती आहे, किती सुंदर आहे, त्याचं सौंदर्य बघताना नजर ठरत नसे, इतकं सौ इतकं सुंदर शिल्प त्या कलाकारांनी, त्या शिल्पकारांनी साकारलं. साकारल्यानंतर त्याची प्रसिद्धी झाली, गवगवा झाला. त्याची मुलाखत घेण्याकरता एक पत्रकार आला आणि त्या पत्रकाराने त्यांना असं विचारलं की या दगडामधून इतकी सुंदर मूर्ती तुम्ही कशी काय साकारली हो? त्यांनी त्याला उत्तर दिलं, बाबा मी मूर्ती साकारली नाही, मूर्ती आधीपासूनच दगडात होती, मी फक्त नको ते दगड बाजूला केले. हे नको ते दगड बाजूला करणं ही अतद्व्यावृत्ती असते. अतद्व्यावृत्ती लक्षण म्हणजे काय आहे की परमात्मा भिन्न पदार्थ ज्याची आपल्याला जाणीव होते आणि त्याच्याबद्दलचा सत्यत्व भ्रम आपल्या अंतःकरणामध्ये निर्माण होतो, त्या सत्यत्व भ्रमाची ज्ञानानं निवृत्ती करत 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 एकच परमतत्व खाली शिल्लक ठेवणं हे अतद्व्यावृत्ती लक्षण आहे. परमात्मा पंचकोश व्यतिरिक्त आहे हे म्हणणं काय? परमात्मा पंचही कोशाच्या पेक्षा वेगळा आहे, पाच कोशाच्या वेगळा म्हणजे काय झालं? अतद्व्यावृत्तीपूर्वक लक्षण झालं. परमात्मा देहत्रय विलक्षण आहे, म्हणजे स्थूल देह, सूक्ष्म देह, कारण देह याच्यापासून परमात्मा वेगळा आहे हे सांगणं काय आहे? अतद्व्यावृत्ती लक्षण आहे. परमात्मा जगताला उत्पन्न करतो, जयापासून सकळ महिमंडळ हे झाले, हे परमात्म्याचं लक्षण तटस्थ लक्षण आहे. आणि परमात्मा सच्चिदानंद रूप आहे असं परमात्म्याच्या संबंधानं बोलणं हे स्वरूप लक्षणाचं समाधान करून घेणं आहे, हे स्वरूप लक्षण नाही. ज्ञानोबारायांनी त्याला स्वरूप लक्षण म्हटलं नाही, हे स्वरूप लक्षण केल्याचं समाधान आहे, तेवढंच त्याच्याबद्दल बोलता येऊ शकतं. त्यामुळे परमात्मा स्वरूपाचा आपण विचार काय करतोय की वर्ण्य विषयाचं वर्णन करताना नाथ महाराजांनी आपल्याला जी भूमिका सांगितली ती दोन पद्धतीची आहे. एक ज्ञानोबाराय ज्ञानोबारायांचं स्वरूप वर्णन आहे आणि वर्ण्य विषयाचं कर्तृत्व वर्णन आहे. अशा दोन पद्धतीनं वर्णन होऊ शकतं. स्वरूप वर्णन करणं अवघड आहे बाबा. का अवघड आहे? कारण स्वरूप वर्णन हे त्याला कळतं ज्याला त्या स्वरूपाचा बोध आहे. त्याला बोध आहे, ज्याला बोध आहे त्याला स्वरूप वर्णन कळतं, पण ज्याला बोध झालेला आहे त्याच्यासमोर स्वरूप वर्णन करून फायदा नाही ना. कारण स्वरूप वर्णनाने जे स्वरूप कळायचं ते त्याला जर आधीच कळालेलं असेल तर मग कशा करता वर्णन करायचं? पण तुकोबाराय म्हणतात असं करून चालत नाही, आपल्याला ते वर्णन करावं लागेल. ते कुणाकरता करावं लागेल? आपल्याला त्या पदावर जाण्याकरता आपण जर त्या मार्गात असू <clears throat> जर आणि जर आपण स्वरूपाची प्राप्ती आपल्याला जरी झालेली नसली तरी सुद्धा आपण तीव्र मुमुक्षू झालेलो असलो तरी सुद्धा स्वरूप वर्णन आपल्याकरता उपयुक्त ठरणार आहे.
म्हणून तुकोबारायांनी आपल्याला सांगितलं, तुका म्हणे अंगे व्हावे ते आपण तरीच महिमान येईल कळो. अंगे आपण झालं पाहिजे ही गोष्ट खरी आहे, पण अंगे आपण झालं तर स्वरूप महिमानाची गरज काय राहिली? स्वरूप महिमानाच्या श्रवणानं जिथपर्यंत आपल्याला पोचायचं आहे तिथपर्यंत जर आपण पोचलोच असू, अहो समुद्रावर किती पाऊस पडला तर उपयोग होतो पावसाचा? समुद्रावर हा कुठल्या तरी चांगल्या जमिनीमध्ये जिथे पाण्याची अपेक्षा आहे, सुपीक जमीन आहे, पाणी पाहिजे तिथे शेती करता, तिथं पाऊस पडला तर त्याच्यातून काही शेती निर्माण होऊ शकेल, काही फायदा होऊ शकेल. दुवाधार पाऊस झाला आणि तो सगळा समुद्रावर झाला, काय उपयोग आहे? काही उपयोग नाही. जसा तो समुद्रावर पाऊस पडल्याचा उपयोग नसतो ना, तसा तो खडकावर पडला तर त्याचा उपयोग नसतो. खडकी जसे वर्षले तेही त्याचाही उपयोग नाही. म्हणजे अत्यंत मूर्ख माणसाला सुद्धा स्वरूपाचं चिंतन सांगून उपयोग नाही, आणि ज्याला स्वरूपाची प्राप्ती झालेली आहे त्यालाही स्वरूपाचं चिंतन सांगून उपयोग नाही. उपयोग होतो तो मधल्या मुमुक्षू करता होत असतो, आणि तो मुमुक्षू जर मंद असेल तर पहिल्यांदा त्याला एकदम स्वरूप सांगून चालणार नाही, तो तीव्र मुमुक्षू असला पाहिजे, तर त्याच्याकरता आपल्याला स्वरूपाचं चिंतन करता येतं. म्हणून आपण जर त्या मार्गामध्ये असू तर स्वरूप वर्णन आपल्याला विचारात घेता येऊ शकतं. पण अशीही मंडळी या समाजामध्ये असतात, ती साधनेमध्ये रत झालेली असतात. परमात्मा स्वरूपाची प्राप्ती हेच आपल्या जीवनाचं अंतिम गंतव्य या दृष्टीनं त्यांचा जीवन प्रवाह सुरू असतो. अशा मंडळींकरता स्वरूपाचं ज्ञान करून देणं हे संत आपलं कर्तव्य समजत असतात. याकरता म्हणून संत महात्म्यांनी आपल्याला स्वरूपाचंही चिंतन बोलून दाखवलं. पण स्वरूपाचं चिंतन बोलून दाखवलं आणि ते स्वरूप कळालं असा वर्ग किती? अगदी थोडा, अगदी मुठभर लोकांना ते कळेल. कारण या जगतामध्ये मुमुक्षूंची संख्या फार नाही हे लक्षात घेतलं पाहिजे. मुमुक्षुत्व दुर्लभ आहे असं आचार्यांनी म्हटलंय. दुर्लभम त्रयमेवैतद् देवानुग्रह हेतुकम मनुष्यत्वम मुमुक्षुत्वम महापुरुष संश्रय, हे जर आचार्य बोलत असतील तर मुमुक्षुत्व दुर्लभ आहे, आणि जे दुर्लभ असतं त्याचा अधिकार फार कमी लोकांकडे असतो. त्यामुळं उरलेले जे लोक आहेत ना त्यांच्या कल्याणाचं माध्यम काय, याच्याकरता संत महात्मे परमात्म्याचं किंवा संतांचं वर्णन करत असताना स्वरूप वर्णनानंतर कर्तृत्व वर्णन आपल्याला सांगतात. का? कारण सामान्य मनुष्य संतांच्या स्वरूपाकडे तेवढा लवकर प्रेरित होत नाही जेवढा लवकर तो संतांच्या कर्तृत्वाने प्रेरित होत असतो. काय आपल्याकडे क्रम आहे. आपण थोडा जर मानसशास्त्राचा विचार केला तर आपल्याकडे क्रम आहे. आपल्या ठिकाणी तीन गोष्टींचा विचार आहे. एक आहे प्रेरणा, दुसरं आहे अनुकूल बोध आणि तिसरं आहे प्रवृत्ती. या तीन भूमिका आहेत. प्रेरणा, अनुकूल बोध आणि प्रवृत्ती याचा जर विचार केला तर अनुकूल बोध हा नेहमी प्रेरणा आणि प्रवृत्तीच्या मध्ये असतो.
याच्यामध्ये प्रवृत्ती ही नेहमी शेवटी असते आणि प्रेरणा ही प्रारंभाला निर्माण व्हावी लागते. प्रेरणा झाल्याशिवाय प्रवृत्ती होणार नाही, पण प्रवृत्ती होण्यापूर्वी अनुकूल बोध झाला पाहिजे. हा मानसशास्त्रीय प्रवास आहे. आणि या दृष्टीने जर विचार आपण केला तर आपल्या ठिकाणी प्रेरणा निर्माण होणं हे पहिल्यांदा महत्वाचं असेल तर ती प्रेरणा निर्माण करण्याचं कार्य संतांचं कर्तृत्व करत असतं. संतांच्या कर्तृत्वानं निर्माण झालेल्या प्रेरणेतून संतांकडून प्राप्त होणाऱ्या लाभाचा अनुकूल बोध जर आपल्याला झाला तरच संत सेवेमध्ये आपली प्रवृत्ती निर्माण होते, नाहीतर होणार नाही. संतांची प्राप्ती करून घेण्याकरता संतांची अनुकूलता कळली पाहिजे, हा एक महत्वाचा भाग आहे. आणि ती अनुकूलता कळण्याकरता पहिल्यांदा तिथं आपल्या ठिकाणी त्यांच्याकडे जाण्याची प्रेरणा निर्माण झाली पाहिजे. ही प्रेरणा कशाने निर्माण होईल तर संतांच्या संबंधानं काही कर्तृत्व सांगा, संत महात्मे काय करू शकतात याचा विचार सांगा. आणि हे सांगण्यामध्ये, हा कर्तृत्व विचार सांगण्यामध्ये दुसरी एक मानसशास्त्रीय भूमिका अशी असते की स्वरूपाचं चिंतन हे माणसाला जर परोक्षत्वानं होत असेल तर त्या स्वरूपाचा स्वशी संबंध जोडण्याचा मनुष्य प्रयत्न करत नाही, पण कर्तृत्व जर माणसाला अपरोक्षत्वानं दिसत असेल तर त्याचा स्वशी जोडण्याचा प्रयत्न हे खूप स्वाभाविक रीतीनं होत असतो. कर्तृत्व, आपण काल उदाहरण देऊन आलो, एखादा मनुष्य दाता आहे हे कळलं तर माणूस म्हणतो ठीक आहे ना, असू दे, पण तो आत्ता तिथं दान करायला आलेला आहे म्हणलं की माणूस हातातलं काम टाकून निघतो. हातातलं काम टाकून दान स्वीकारण्याकरता निघतो. मनुष्य करोडपती आहे, बरं असू द्या हो, असे पुष्कळ आहेत करोडपती, मनुष्य काही तिकडे प्रवृत्त होणार नाही. पण एखादा मनुष्य सांगायला आला की तो करोडपती तिथं उभा आहे आणि तो सगळ्यांना दहा दहा हजार रुपये वाटतो आहे, मग प्रवचनात कोण बसेल असा प्रश्न निर्माण होतो. मग कशाला कोण थांबेल? तो जर दहा दहा हजार रुपये वाटतो आहे तर मग मनुष्य म्हणतो नाही नाही, नुसता दाता असून चालत नाही, त्याच्या दातृत्वाचं आम्हाला ज्ञान होणं हा भाग वेगळा आहे आणि त्याचं दातृत्व हे कर्तृत्व रूपानं समोर उभं राहणं हा भाग वेगळा आहे. कर्तृत्व रूपानं ज्या वेळेला दातृत्व समोर येतं त्यावेळेला जी प्रवृत्ती निर्माण होते ती नुसती त्या दातृत्वाच्या परोक्ष ज्ञानात निर्माण होणार नाही. त्यामुळे कर्तृत्व सांगा, नुसतं स्वरूप सांगून थांबू नका. कैवल्याचा पुतळा हे ज्ञानोबारायांचं स्वरूप वर्णन झालं, पण चालविली जडभिंती हे कर्तृत्व आहे. ब्रह्मसाम्राज्य दीपिका वर्णियली गीतेची टीका हे कर्तृत्व आहे ज्ञानोबारायांचं. त्यामुळे त्या कर्तृत्वाचाही एक स्वतंत्र विचार संत महात्मे सांगत असतात. त्यांनी काय केलं याचा विचार ते सांगतात. आम्ही काय केलं हे तुकोबारायांनी सांगितलं, आम्ही असं असं केलं बाबा, अमुक अमुक गोष्टी केल्या, आम्ही सगळीकडे भक्तीचा प्रचार केला, आम्ही सगळ्यांना भक्तिप्रेमानं सगळ्यांना मोहित केलं, सगळ्यांच्या जीवनामध्ये भक्तिप्रेमानं आनंद निर्माण केला.
त्या भक्तिप्रेमानं आम्ही जगताच्या अंतःकरणामध्ये असणारा कळी काळाचा दरारा सुद्धा आम्ही निवृत्त केला. संसाराच्या नावे घालून या शून्य वाढत हा पुण्यधर्म केला, हे आम्ही केलं. निळोबारायांनी तुकोबारायांचं वर्णन करत असताना हा पुण्यधर्म वाढता केला म्हणून हरि ही हरिभक्ती आम्ही कशी वाढवली हे निळोबारायांनी तुकोबारायांच्या आरतीमध्ये आपल्याला सांगितलं. हरिभक्तीचा महिमा विशेष वाढविला हे तुकोबारायांचं कर्तृत्व निळोबारायांनी बोलून दाखवलं. म्हणजे विशेष वाढवला म्हणजे याच्या पूर्वी हरिभक्ती नव्हती असं नाही ना. ज्ञानोबारायापासून निवृत्तीनाथ महाराजांपासून ते तुकोबारायांपर्यंत हरिभक्ती चालतच आलेली होती, पण तुकोबारायांनी ती हरिभक्ती विशेष वाढविली. याचं काय झालं? हे तुकोबारायांचं कर्तृत्व झालं. आणि असं कर्तृत्व ज्या वेळेला समाजासमोर येतं त्यावेळेला त्या हरिभक्तीतून प्राप्त होणाऱ्या लाभाच्या चिंतनानं तुकोबारायांच्या चरणाची प्रवृत्ती वाढत असते. हा मानसशास्त्रीय प्रवास बघितला तर स्वरूप आणि कर्तृत्व वर्णनाची आवश्यकता का आहे याचा विचार आपल्याला करता येतो. म्हणून नाथ महाराजांनी ज्ञानोबारायांचं स्वरूप वर्णनही आपल्या समोर ठेवलं आणि नाथ महाराजांचं कर्तृत्व वर्णनही आपल्या समोर ठेवलं. याच्याकरता वापरलेली क्रियापद जर आपण बघितले तर आपल्याला लक्षात येईल, चालविली, चालविली, रेड्यामुखी वेद बोलविला, बोलविला, चालविली, किंवा ब्रह्मसाम्राज्य दीपिका वर्णी येली, हे सगळी क्रियापद काय सांगतात? त्यांचं कर्तृत्व सांगतात. पण विठोबाचा प्राण सखा हे कर्तृत्व नाही, हे ज्ञानोबारायांचं स्वरूप झालं. शांतिरूपे प्रकटला हे ज्ञानोबारायांचं स्वरूप झालं. चैतन्याचा जिव्हाळा हे ज्ञानोबारायांचं स्वरूप झालं. कैवल्याचा पुतळा हे ज्ञानोबारायांचं स्वरूप झालं. असं स्वरूप आणि कर्तृत्व अशा दोन्ही पद्धतीनं नाथ महाराजांनी ज्ञानोबारायांचं चिंतन आपल्या समोर ठेवलं. ज्ञानोबाराय ज्ञानोबारायांच्या संबंधानं नाथ महाराज म्हणतात की ज्ञानोबाराय कसे आहेत बाबा? दुसऱ्या चरणाचा विचार आपल्याला करायचा आहे. नाथ महाराज म्हणतात ज्ञानोबाराय म्हणजे साधकांचे मायबाप आहेत. आता साधकाचा मायबाप ज्ञानोबाराय आहेत. ज्ञानोबा माझा असे शब्द वापरले, सगळे एकेरी वापरले शब्द बरं. ज्ञानोबा माझा, साधकाचा मायबाप, ते साधकांचे मायबाप आहेत असं नाही, तो साधकाचा मायबाप आहे असं नाथ महाराजांनी म्हटलंय. वगैरे वगैरे पुढे त्याचा विचार काही करता येईल, करू आपण. साधकाचा मायबाप आहेत म्हणजे काय, माय होणं काय आणि बाप होणं काय या संबंधातही थोडासा विचार काल आपण करून आलो. ज्ञानेश्वरीचा विचार केला, संत वाङ्मयाचा विचार केला तर तिघांच्या ठिकाणी मायबाप पण एकत्रित रूपानं नांदत आहे. अशी फक्त तीन स्थानं आपल्याला संत वाङ्मयाच्या आधारानं मिळतात बरं का. नाहीतर कुणाच्या ठिकाणी मातृत्व असेल तर पितृत्व भाव नसतो, अनेकांच्या ठिकाणी पितृत्व भाव असतो पण त्याला जगाची किंवा समाजाची माता होता येत नाही. माता जगाची माताही होता आलं पाहिजे आणि जगाच्या संबंधानं पितृभावही निर्माण झाला पाहिजे.
माता आणि पिता या दोन्ही गोष्टीचा विचार करा. ब्रह्मदेव या जगताला जन्माला घालतो ही गोष्ट खरी आहे, पण जन्माला घालतो म्हणून त्याच्या संबंधानं जर मातृत्वाचा विचार करायचा असेल तर ब्रह्मदेवाला त्याच एकाच समयावच्छेदानं आपल्याला पितृत्व देता येत नाही, देता येणार नाही. अशी अनेक उदाहरणं आहेत. कोणी आपल्याला सांभाळणारं आहे म्हणून त्याच्या ठिकाणी पितृत्वाचा आरोप जर करता आला तर पितृत्वाचा आरोप करता आला म्हणून त्याच्यावर मातृत्वाचा आरोप आपल्याला करता येईलच एका समयावच्छेदानं असं आपल्याला सांगता येत नाही. म्हणून मातृत्व आणि पितृत्व या दोन्ही गोष्टी हातात हात घालून जर एकत्रित कुठं नांदत असतील तर अशी तीन स्थानं आपल्याला संत वाङ्मयामधून दिसतात. त्याच्यातलं पहिलं स्थान आहे वेद, दुसरं स्थान आहे परमात्मा आणि तिसरं स्थान आहे संत. बस याच्या पलीकडे हे एकत्रित राहिले असं उदाहरण आपल्याला दिसणार नाही. आपण आपल्याला जन्म देणारी आपली माता, तिचा विचार केला तर तिचं मातृत्व हे मातृत्व असतं, पण त्याच वेळेला तिच्या ठिकाणी पितृत्व भाव आहे का याचा विचार आपल्याला करायचा झाला तर करता येत नाही, येत नाही. मातेच्या ठिकाणी असणारी कल्याणाची तळमळ आपण पाहू शकतो, पण पित्याच्या अंतःकरणामध्ये असणारी रक्षणाची जबाबदारी ही त्याच वेळेला आपल्याला दिसेल असं नाही. याच्याकरता ही तीन स्थान आहेत. काल आपण त्या संबंधामध्ये थोडी प्रमाणं देऊन आलो होतो. संत महात्मे, परमात्मा आणि वेद. वेदाला आई म्हटलं की नाही? म्हटलं. कुठे म्हटलं? ते अहितापासून काढीती हितदेवोनी वाढविती नाही श्रुती परवती माऊली जगा. आपण काल बोलून आलो. श्रुती शब्द स्त्रीलिंगी आहे म्हणून ज्ञानोबारायांनी तिथं माऊली असा शब्द वापरला. आणि वेद हा शब्द पुल्लिंगी आहे म्हणून वेदाच्या संबंधानं ज्ञानोबारायांनी बाप शब्द वापरला. ज्ञानोबाराय म्हणतात जगी समान सकृप हिताहित दाविता दीप जेणे अमान्य केला बाप वेद जेणे. तिथं वेद शब्द वापरला, तो पुल्लिंगी चालतो ना, मग बाप शब्द आहे. आणि श्रुती शब्द स्त्रीलिंगी चालतो ना, मग तिथं माऊली शब्द आहे. कारण आई ही स्त्रीलिंगी असते. आई आई म्हणजे स्त्रीलिंगी शब्द झाला तो, आणि बाप हा शब्द पुल्लिंगी चालतो. ज्ञानोबारायांनी ते बरोबर साधून दिलं आपल्याला. तसंच आपल्याला हे जसं वेदाच्या बाबतीत आहे तसं परमात्म्याच्या बाबतीत आहे. परमात्मा आपली माता आहे की नाही? आहे. कशावरून माता आहे? कारण परमात्मा या जगताला जन्म देणारा आहे. परमात्म्यापासून विश्व निर्माण होतं वगैरे वगैरे आपण नेहमी सांगतो. यतो वा इमानी भूतानी जायन्ते, हे जायन्ते क्रियापद बघितलं ना, इथून सगळं उत्पन्न होतं, परमात्म्यापासून उत्पन्न होतं. परमात्मा जगताला उत्पन्न करतो म्हणून परमात्मा या जगताची जननी होतो. हाही विचार आपल्याला करता येऊ शकतो. थोडा त्या संबंधाने जर विचार करायचा झाला आपल्याला तर काय आहे, माता शब्द मान्यते पूज्यते सा माता, मान धातूवरून आपल्याला त्याचा विचार करता येतो. आता आपण तिकडे जा जायला नको, आपल्याला फार त्याच्यात माता या शब्दात फार अडकायचं नाही, कारण त्याला जोडून पिता शब्द आलाय. साधकाचा माय बाप, नुसताच माता शब्दात आपण जर अडकलो तर पित्यांना राग येतो, त्याच्यामुळे आपल्याला पित्यांचाही विचार केला पाहिजे. बरं जे जाऊ दे आता त्याच्याबद्दलही काही बोलायचं नाही, पण आता हे मान्यते पूज्यते, जिला मान्यता आहे, जिला पूज्यता आहे तिला माता असं म्हणतात. आता ती मान्यता म्हणजे कशी, कुठं लावायची? अमानी मानदो मान्यो लोकस्वामी त्रिलोकधृक, या अमानी मानदो आणि मान्यो या तिन्ही पदावरचं आचार्यांच्या विष्णू सहस्रनामातलं भाष्य बघा, म्हणजे आपल्याला त्या संबंधातले खुलासे होत राहतील. मला आता तिकडे जायचं नाही. काय आहे, त्या ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये एकूण सतरा मातांचा विचार आलाय. माता किती मानायच्या या संबंधामध्ये ब्रह्मवैवर्ताने त्या कार्तिकेय आणि गणपतीच्या संवादामध्ये गणपती खंडामध्ये किती पद्धतीच्या माता मानायच्या याचा विचार करताना सतरा मातांचा विचार केलाय. आता कुठं त्या सतरा माता सांगत बसा, जाऊ द्या, आपल्याला ज्ञानोबाराय आपली माय आहे एवढंच बघायचंय, आपल्याला पुढे फार जायचं नाही. ते सतरा कोण आहेत ते असू द्या, त्यांच्या त्यांच्या ठिकाणी त्यांचं मातृत्व अबाधित असू द्या, काही म्हणणं नाही. पण आपली आई कोण आहे तर माऊली आपली आई आहे, ज्ञानोबाराय आपली आई आहे, आपल्याला तेवढ्याच संबंधानं विचार करायचा आहे. आता हे जे मातृत्व सांगितलं गेलं हे जसं प वेदाच्या संबंधानं आहे तसं परमात्म्याला सुद्धा माता असं म्हणता येतं का? कारण परमात्म्याला पूज्यता आहे, परमात्म्याला मान्यता आहे, परमात्म्याला हे सगळं परमात्म्याच्या बाबतीत लावता येतं. त्यामुळं परमात्म्याच्या संबंधानं आई या पदाची योजना आपल्याला अनेक ठिकाणी केलेली दिसून येते. ये ग ये ग विठाबाई माझे पंढरीचे आई असं म्हणलं ज्ञानोबाराय. मग सगळे जनाबाई म्हणतात ही आई आहे आमची, पंढरपूर म्हणजे पांडुरंग म्हणजे आमची आई आहे असं म्हटलं गेलं. आता माता हा शब्द जसा पांडुरंगाला परमात्म्याला लावता येतो तसा परमात्मा हा पिताही आहे, कारण जनक येतो या कारणे मी पिता, महत ब्रह्म ही माता, अपत्य पण अपत्य पंडू सुता जगडंबर, हे ज्ञानोबाराय बोलून दाखवतात. म्हणजे मी पिता आहे आणि महत ब्रह्म म्हणजे माया प्रकृती ही माता आहे. त्या प्रकृतीपासून मी जो त्या प्रकृतीचा भरता, त्या प्रकृतीचा पती, त्या पत्नीपासून त्या प्रकृतीपासून मी विश्व निर्माण करतो. हे काय झालं? परमात्म्याचं पितृत्व आलं. परमात्मा माताही आहे आणि त्याच वेळेला परमात्मा पिताही आहे, आणि संत महात्मे माताही आहेत आणि संत महात्मे पिताही आहेत. तुकोबारायांचं वर्णन करा, ज्ञानोबारायांचं वर्णन करा, हे कसे आहेत? हे ज्या वेळेला आपल्याला समजावून सांगतात त्या वेळेला ज्ञानोबाराय आपली माता असतात. पण ज्या वेळेला आता हे पुढे बोलणारच आहे मी आपल्याला, माता पिता का म्हणायचं या संबंधामध्ये खुलासे करायचे तेच आपल्याला.
पण पर त्याच ज्ञानोबारायांना पिताही म्हटलं गेलं. ज्ञानोबारायांच्या संबंधानं बाप शब्दही वापरला गेला, ज्ञानोबारायांच्या संबंधानं आई शब्द वापरला गेला. वेदशास्त्र देती ग्वाही म्हणती ज्ञानाबाई आई. कोण म्हणतं? तुम्ही नवल नाही, वेदशास्त्र ज्ञानोबारायांना आई म्हणतात. याच्या पलीकडे अजून काय वर्णन असा? अहो तुम्ही आम्ही कुणालाही आई म्हणू हो. त्याचं काय आहे? आपल्याला अन्न देणारी आपली आईच असते, आपल्याला सांभाळणारी आईच असते, जन्म देणारी आईच असते, आपलं कौतुक करणारी त्या त्या वेळेला आईच असते, आपल्या कल्याणाची तळमळ करणारी मातृत्व भाव बाळगूनच असते. पण ज्ञानोबारायांना शा ज्ञानोबारायांना शास्त्रांनी माता म्हणावं, ज्ञानोबारायांना वेदांनी माता म्हणावं. गंमत आहे ना, वेदशास्त्र देती ग्वाही. नाथ महाराज वर्णन करतात, जी जो वेद या जगताची माता म्हणून प्रसिद्ध झाला, नाही श्रुती परवती माऊली जगा, असं त्या श्रुतीला माऊली म्हणणारी जी माऊली, त्या माऊलीला ती श्रुती माऊली म्हणते.